हाय सर्वांना, आज मी बनवणार आहे अप्पे. तर या वाटीमध्ये मी दोन तासापूर्वीच थोडा बारीक रवा भिजत टाकला होता. आता मी ते पाणी ओतून देणार आहे. त्यानंतर ह्या डब्यामध्ये मी मुगाची डाळ ही दोन तासापूर्वी भिजत टाकली होती आणि ती पण आता स्वच्छ धुवून घेते. आणि आप्पे बनवण्यासाठी फार काही साहित्य लागत नाही. तर मी थोडीशी हिरवी मिरची आणि चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर मी आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे मी वाटीमध्ये मुगाची डाळ, रवा, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची सर्व बारीक करून घेतलंय. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलंय. आता मी हे सर्व मिक्स करते आणि गॅसवर मी आप्पे पात्र तापण्यासाठी ठेवलंय कमी गॅसवर. आणि आपण आता याच्यामध्ये रवा टाकल्याने आपले आप्पे जे आहेत ते असे मऊसूत होतील, म्हणजे असे कडक नाही होणार. कारण कसं, मुगाचा पदार्थ थंड झाला की कडक वाटतो, असा कडक कडक होऊन जातो वड्यांसारखा. तर आता इथे माझं हे सगळं मिक्स झालंय आणि माझं हे आप्पे पात्र पण गरम झालंय, व्यवस्थित तापलंय. आणि याच्यामध्ये मी थोडं थोडं तेल पण टाकलंय, थोडं थोडं. तर आता मी हे याच्यामध्ये टाकून देते. आता मी याच्यावर झाकण ठेवते हे असं, आणि एक पाच मिनिट ते आप्पे मी शिजवून देते. आता पाच मिनिटं झालेत आणि आता आपण याच्यावरचं झाकण काढून बघू. तर हे पहा, इथे आपले आप्पे मस्तपैकी असे फुगलेले आहेत आणि मी ते आता उलटवून देते. म्हणजे आपली ही जी वरची बाजू आहे ही पण मस्तपैकी शिजवून निघन. तर ह्या काडीने मी आता असे उलटवते ते. मी हे जे आप्पे आहेत आपले हे उलटवून दिले आणि त्याच्यावर परत आता थोडंसं झाकण ठेवते, म्हणजे ती ते शिजवून निघतील चांगले. आता मी झाकण काढून दाखवते हे कसे झालेत ते. आणि खूप छान शिजलेत हे बघा, खूप मस्त झालेत, फुसके छान झालेत. तर मी आता हे सर्व काढून घेते. अशा पद्धतीने मी बनवले मुगाच्या डाळीचे आणि रव्याचे आप्पे. आता तुम्हाला यातला एक फोडून दाखवते, म्हणजे कसा एकदम असा लुसलुशीत झालाय ते आणि आतून शिजलाय की नाही, तर तुम्हाला एक मी फोडून दाखवते. तर हे पहा, खूप छान आणि मस्त शिजलाय हा. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, वाटलं तर कमेंट करा. Bye bye.